तर मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे दगडी लावायचे आहेत, पूर्ण बांध करायचा आहे आपल्याला. आणि हा बांध झाल्यानंतर आपल्याला त्या प्लॅस्टिकने पूर्ण ढकल्यानंतर आपल्याला वरून माती टाकायची आहे, जेणेकरून इकडं पाणी येणार नाही जास्त आणि मासे पकडायला आपल्याला सोपं जाईल. मासे पकडण्यासाठी आपण हे बघा पूर्णपणे पाणी रिकामा केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला वेगवेगळे प्रकारचे गोड्या पाण्याचे मासे बघायला भेटतील, पण ते बारीकच आहेत मासे, गोड्या पाण्यातले मासे आहेत.
आयला हे बघ, हे बघा मासे. मित्रांनो हे बघा
हे अशा प्रकारे तुम्हाला मासे बघायला भेटतील वेगवेगळे प्रकारचे.
मासे मासे.
आणि हे असेच तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर आता कंटिन्यू राहा या ब्लॉगमध्ये. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज समजलंच असेल तुम्हाला विषय काय आहे तो. तर आपण जातोय आपल्या नदीवर मासे पकडण्यासाठी, गोड्या पाण्यातले मासे पकडायला, आणि कसे पकडतात ते तुम्हाला दाखवतो. तर जाऊया आपण नदीजवळ. नदीजवळच आहे इथं, तुम्हाला माहिती आहे इथं नदीजवळ आहे, तुम्हाला दाखवतो आता. तर ही बघा, ही नदी आहे आपली आणि इकडनं आपण हे बघा इथं आटवणार आहे, इथं दोन बांध घालणार आहे आपण आणि पाणी आटवणार आहोत. तर पाणी बघू शकता तुम्ही, तर दाखवतो तुम्हाला. तर तुम्हाला वाटत असेल हा बाबा काय करतोय, तर ही पावडर आहे त्याच्या हातामध्ये, ही मासे मारण्याची पावडर आहे. याच्याने पाणी पण शाप होतो, पण त्याच्याने आपण उपयोग मासे मारण्यासाठी करतो. ही पावडर पाण्यामध्ये टाकल्यावर हे मासे पूर्णपैकी मरतात आणि तेच आपल्याला पकडायचे आहेत. पण या ड्रामामध्ये माती घेतली आहे, त्याच्यात पाणी टाकलं आणि ही पावडर टाकली आहे, त्याच्यामुळं कसं आहे आता हलून हलून सगळं हे मिश्र एक होईल आणि मग आपल्याला पाणी असेल त्याच्यात टाकून आपल्याला मासे पकडता येतील. तर मित्रांनो, इकडचा आटवा घेतलेला आहे आणि आमच्या आजी साहेब गेले आहेत. तर आपण आता बांध बांधायला सुरुवात केलेली आहे. बांध घालून घालून दगड्या कशा तिथंच आहे, आयत्याच दगड्या ते आपल्या बांधायला लावायच्या आहेत, कारण भरपूर वेळा आटवलेला आहे इकडं पाणी. बघू शकता दोन झरे आहेत, हा इकडचा झाल्यानंतर तिकडचा पण आटवायचा आहे.
मित्रांनो, तिकडं आता बांध बिन टाकून झालेला आहे. तिकडं बांध टाकलाय तर पाणी आता कमी झालं आहे. तर आपण आता इथं लावणार आहे जाळी लावूया, जाळी जेणेकरून मासे खाली जाणार नाही. जाळी दाखवतो कशा प्रकारे लावायची. आमची आई जाळी लावते. पाणी बघा बहुतेक कमी झालेलं आहे पाणी ना, हो बघा बहुतेक कमी झालं आणि इथं आपण जाळी लावूया जेणेकरून मासे आता त्या जाळीत अडकतील म्हणून इथं जाळी लावलेली आपण. मच्छरदानी हे बघा, याच्यात मासे अडकणार जाऊन. नदी भरपूर मोठी आहे एवढी, त्यामुळे आमची आई इकडं जाळी लावते. जाळी लावून आपण परत तिकडे जाऊया. आता आपला बांध आहे तो एकदम RCC करायचा, एकदम फिट करायचा. त्याला मातीच्या ढिगाऱ्याने आपल्याला हे बुजवायचं आहे. हा बघा पाणी बघा किती कमी झालं आहे, इथून एवढा कमी झाला आहे. दगडी बघा आता, आता याच्यात आपल्याला माशी नंतर शाप पाणी गेल्यावर शोधायची आहेत. तर चला तिकडं पण आपल्याला आता बांध टाकलाय, तिकडं आपल्याला जावायचं आहे. माती टाकूया तिकडं बांधायला, तुम्हाला दाखवतो. आणि पावसाळी पाणी इथपर्यंत येतो पूर्णपैकी, हा भरलेला जातो पावसाळी, त्यामुळे उन्हाळीच आटवायचा. मासे पण भरपूर भेटतात आपल्याला. आणि आपला बांध आहे इकडं, तिकडनं तो बाबा माती आणून टाकतोय. आता कशी टाकतोय तो तुम्हाला दाखवतो मी इकडं येऊन. आता हा बघा मासे आता याच्यात एक एक उडायला लागतील इकडं तिकडं मासे. पाणी तर खराब झालेलं आहे. आणि तो बघा आता ती माती आणून टाकल बाबा. ही माती आणून प्लॅस्टिकवर टाकायची तिकडनं, जेणेकरून एकदम खाली प्लॅस्टिक एकदम सपाट बसतो, तिकडनं पाणी येऊ शकत नाही, पाणी तिकडंच जाऊ शकतो. हा बघा इकडनं पाणी दिसतोय येताना, तो आता बंद होईल पाणी यायचा आणि पूर्णपैकी रिकामा होईल, त्यामुळे ती माती टाकली जाते. त्यामुळे साठलेला पाणी इकडनं जातोय, गेला. आता अजून कामी येतोय तो पण बंद होईल. तर चला आपण पण जाऊया आता माती टाकायला जाऊया आपण पण. चला.
पूर्णपणे आतून झालेला आहे. आता मासे पकडायला जी मजा येईल ती खतरनाक. आता मासे पकडायला मजा येईल बघा कसे एक एक उडतील मासे. अजून तर जी मासे मारायची पावडर आहे ती टाकायची आहे. तर बघू आता. बघा आमची आई परत लावते इकडनं. आता एकदम शाप पाणी कमी केलेलं आहे, आता पाणीच येत नाही जास्त. वा, आणि पाणी तिकडनं सगळा दिलाय ढकलून. आणि आता इकडे एक एक मासे उडतील ते बघा. अजून तर हा पण पाणी जाईल, नंतर खेकडी भेटतील आणि गोड्या पाण्यातले मासे मोठे मोठे भेटतील बघा. आणि तिकडे जाळी लावलेली आहे. हा पाणी कमी झालं आहे. पावडर आणली, टिशेल. टिशेल टाकल्यावर आता येतील बाहेर एक एक त्या पावडरने. तर बघूया, पावडर टाकल्यावर उड्या मारतील आता. पद्धत मासे पकडायची. आता उड्या मारतील मासं. बघूया टिशेल टाकायला. आता पावडर टाकले तर भेटतील वर. हे बघ आता उड्या मारायला लागतील एक एक.
नाही रे बा, नाही होणार बा कुठं काय नाही तर जाते वास वास खोटी आहे.
तर मित्रांनो तिकडं आता बघूया आपण, आपल्या जाळीमध्ये काहीतरी भेटला असेल आपल्याला. तोपर्यंत इकडं बघूया आता मासे कसे उड्या मारतायत ते. पाणी आठवलं इथं. जाऊया इकडं. आहेत मासे, हे बघा इकडं उड्या मारतायत. हे बघा, हे बघा जाळीमध्ये आहेत मासे. हे बघा, वाव, मासे आहेत जाळीमध्ये, थोडेफार आहेत मासे येत आहेत जाळीमध्ये. आपण वरती जाऊया पकडायला, आपण वर जाऊया पकडायला.
हा, ते केला. खबेरा.
हा.
नागा. असं बारकं लोक. हो गेला.
हो. लगेच पिशवीत टाकत जा याच्यात.
हं?
हो सर, तुला एक हाता नाही, तुला वाटला का मरेल हा?
असं मरेल ना.
हो मर.
मासे भेटतायत, भेटतायत मासं, दोन दोन चार चार भेटतायत. हे बघा आता हे पावडर ते मासे आता कोपऱ्या कोपऱ्याला जातील.
तू बस. गिजून बड्डी.
हे बघ, हे बघ.
पकडला.
आयला, हे बघ, हे बघा मासे असे पकडत पकडत जायचे भरपूर. आता मासे ते किनारी किनारी एवढे आपल्याला भेटतील. आमची आई पण पकडते. आणि हे बघा मासे, मासे आपण आता ठेवूया ह्याच्यात. आता घमेल भराय घेऊ आपण. ते बघा उडतायत, बघ असे उडतायत मासे. भेटतात एक एक. नीट ठेव, त्या याच्यातच ठेव. बघूया आपल्याला भेटतात असे किनारी किनारी बघायचं, लक्ष द्यायचं. हे बघा इकडं पण आहेत, इकडे पण आहेत बारीक बारीक. हे बघा कसे मेलेले आहेत मासे, कमी झालेत पण. हातात येत नाही ते, लगेच सरतात. हा हातात येत नाही. हे बघा बारीक बारीक मासे असे पकडायचे. ते पकडले की नेऊन इथं टाकायचे याच्यात. तर असे भरपूर पकडूया आपण मासे. हे बघा पाणी आता क्लिअर होईल तेव्हा अजून मासे भेटतील. बघा एक एक उडतात असे मासे, तेव्हा ते पकडायचं, कारण त्याच्यात ती पावडर टाकलेली असते टी शर्ट म्हणून, त्या पावडरने ते मासे मरतात आणि मग ते आपण पकडायचे. आता कसं इकडं भरपूर जण मासे पकडायतात म्हणून मासे पण कमी झालेले आहेत आता, तरी पण आपल्याला थोडेफार थोडेफार भेटता येत. हे बघा अजून आईच्या येत आहेत. जाऊया, असे भेटलेत मासे, बघूया आता तो जाळा उचलूया आपण आईसोबत. जाळा उचलू आणि सोडून देऊ पाण्यात, परत आपल्याला भेटतील. चल जाळ्यात बघू काय भेटलाय की नाही. जाळ्यात बघ आमच्या आईला काय भेटतायत की नाही. भेटतायत मासे बारीक बारीक जाळ्यात आहे ते बघा.
हा मोचली तर.
आहेत, आहेत मासे. गेला कुठं तो? हे तिकडे जाळे बिळे आहेत तेव्हा.
हा, धर ना आता.
आहेत ना, खाली आहेत ना.
धर ना.
सोड ना.
आई जातील बघ तिथंच.
एक वाय.
वाय वाय.
एक खेकड.
खेकड पण मोठाच आहे.
अरे.
हे काय ना.
Y Y Y Y. झाला का?
आहेत ना, आहे ना.
नाही ना.
काय करूया आता, इकडं मासे भेटलेले आहेत थोडेफार. आता इकडचं आपण सोडूया बांध. थोडेफार भेटलेले आहेत आपल्याला इकडं, बघू शकता. थोडेफार इथं पण उड्या मारतायत हे बघा. आता काय करायचं, हा आपण बांध बांधलेला आहे, तो बांध आता आपण इकडं असा आडवा बांधूया आणि पाणी इकडनं सोडूया, म्हणजे आता आपल्याला तिकडच्यातले मासे पकडता येतील. तर चला आपण हा सोडूया. हे बघा मासे पण उड्या मारतायत. ह्याच्यात पकडूया मासे आधी आणि मग हा आपण सोडूया आणि इकडं लावूया. आता जातील.
काय? हा?
आता जातील तिकडे जाळ्यात.
काय?
पाणी सोडलाय, आता इकडे टाकूया. तर चला, तर आपण आता दुसरा बांधायला घेतलेला आहे. तिकडचा फोडला आपण, तर आता तिकडच्या साईडचा बनवूया आपण.
हा बघ, दगडी बिगडी लावून तर झालेले आहेत रेडी. फक्त हा प्लॅस्टिक घ्यायचा आहे, प्लास्टिक लावून हे करायचं आहे, माती टाकायची, पॅक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण तो तिथं मासे पकडायला जायचं आहे आपल्याला. आता हा आपण सोडलेला आहे, तर चला त्यांना पण थोडीफार मदत करूया आपण. तर आमची आई माती दाबते, माती दाबूया इकडनं. तर बघू शकता किती मेहनत आहे. बाबा गेलाय माती आणायला आणि टाकते माती लावते. आणि ते आता दुसरा इथला पण आता शाप कमी झालेला आहे पाणी, बघू शकता तुम्ही. आणि इकडं जोरात आहे, आता इथला पण कमी केलेला आहे आणि माती आणून टाकतोय. तर बघूया आपण. त्याला पण तीच पद्धत आहे, माती बिती टाकून पॅक करायची पद्धत आहे. आणि इकडं परत खाली जाळी लावायला लागते. आई आमची गेले तिथं जाळी लावायला खाली. आणि हा बारकासा पाटा आहे, मगाचा मोठा होता तर हा बारका आहे, म्हणून याला काही टाइम लागणार नाही जास्त मासे पकडायला. त्यामुळे तिकडं आता हे केलेलं आहे, आई जाळी बांधून येईल. आणि मग इकडं ती परत पावडर टाकायची असते, ती पावडर असते मासे मारायची. ती पावडर टाकल्याने मासे वर उड्या मारतात, त्यामुळे ते आपल्याला पकडायला सोपे पडतात. तर आता ही पावडर टाकली ना ह्या डब्यातली की भेटायला सुरुवात होईल. तर मित्रांनो तिथे साप भेटलेला आहे, तो बघ साप आहे.
तर करू म्हणून आला ना तुला घरपण बी म्हणा वाव का काय आहे लोकांना जात नाही त्या मरू दे त्या,
अरे त्याच्यात आहे, जाळीत आहे तो.
मग राहिलं तसं नाही का?
मरू दे त्या बाबा चावत राहिलं.
गाडी कडे.
हा.
तिथं जाळी लावलेली आहे आणि आपण आता वरती मासे पकडायला जाऊया. जाळी लावलेली आहे इथं, परत आता मासे भेटतील आपल्याला. ते याच्यातून जाऊया. गवत पण आहे इकडे भरपूर. आता तो औषध टाकल, औषध टाकले की भेटतील आता इथं आपल्याला परत मासे पकडायला. आता इथे एक एक मासे मरतील, बरोबर येतील. तुला दिसतील तेव्हा ते मासे, आम्हाला तर काही विषयच नाही दिसायचा कुठं आहेत काय आहेत ते. तुला तेव्हाच मासे.
हे बघ रे शिपी, हे बघ, हे बघ शिपी झाला आमच्या इकडे. हा हा हा.
शिपासारखं.
बापरे, होते बंधाऱ्यामध्ये भरून थाक
तुलाच तेव्हा दिसतील ते मासं. आणि पाणी पण शाप बारीक झालाय, तरी कमी केलाय पाणी तरी. तर तुलाच तेव्हा दिसतील त्या.
आता ते खाली जातील ना तिकडं.
तर जाऊया खाली आता आपला जाळा उचलायला. जाळ्यात बघूया आपल्याला काय भेटतायत काय नाही. पूर्ण आखा पाणी आला. सगळ्यात पाणी आलाय. तर मित्रांनो बघा, असे मासे भेटतात पाण्यामध्ये आणि हे गेलेले. तर लाचची बारी. बघूया जाळ्यामध्ये थोडेफार तरी मासे भेटलेत की नाही आपल्याला आता जाता जाता.
त्याचं काय खाणार माझं काय अशा मरत जेवण समोर खात झालं की झालं.
तर मित्रांनो, इथं आपले मासे पकडून सगळा झालेला आहे. हा लास्टला जाता जाता प्लास्टिक धुतो, सगळी माती बिती लागली त्याला. सगळा आता आम्ही आटपाटप करतोय आणि परत घरी जाऊन आपल्याला मासे पण बनवायचे आहेत. तर चला आटपाटप करून आपण इकडनं निघायला सुरुवात करूया. आणि जाता जाता तुम्हाला आम्हाला मासे किती भेटले ते दाखवतो. ते एवढे आपल्याला मासे भेटलेले आहेत, थोडेफार कमीच भेटलेले आहेत, पण एका टायमाचे भेटलेले आहेत आपल्याला, कारण भरपूर जणांनी मासे पकडून पकडून पूर्ण नदी खाली केली. त्यामुळे तर चला आपण आता आपल्या घरच्या मार्गाला निघूया, चालत जाऊया. तर चला आता मासे पकडून आपला आटपलेला आहे. चला आता आटपलेला आहे, मासे विषय पकडून आपला झालेला आहे, थोडेफार भेटलेले आहेत, पोटा पाण्यापुरते भेटलेले आहेत. आईने पिशव्या पिशव्या उचलल्यात. तर जाऊया, आपला इथंच आहे आपला, आपली झोपडी जवळच आहे, त्यामुळे आपल्याला नदी काय लांब नाही इकडून तिकडे जायला. आता दुपारीच वाजलेले आहेत 1. आता आई कधी बनवणार?
आता ना ना तू खातो ना?
आता बनवू मग दुपारच्या जेवणाला बनवूया ना.
मग मी भात घालायचं. बाबा नाही खात, तूच खाणार. बांगडा नाही खाणार.
मीच खाणार आहे. तू पण नाही खात?
नाही, आज गुरुवार ना, आज नाही खात.
हा, गुरुवार नाही खात?
सोमवार गुरुवारी नाही खात.
म्हणजे आपल्या एकट्याला खायला आहेत आता.
कर बरं कसं तरी तो बनव.
एकटा खाऊया. कोण बनव? तूच बनव, तूच बनव. कशी बनवशील?
कसं बनवतो? थोडा रस्सा पाहिजे ना तुला?
रस्सा कर थोडा.
थोडासा तर मग खा.
हां ओके.
रस्सा होता बाकी
तर बघा इथंच आपला शेतावर घर आहे आणि इथं आपल्या भातांचा खजाना आहे. काय सुकट टाकतेस? हा मेन कापड सुकट टाकते, टाक मग. आपण जाऊया इकडं. बघा तर मित्रांनो आपण इथं आलेलो आहे आपल्या झोपड्याशी, तुम्हाला दाखवतो.
करून सांग.
आता मस्तपैकी आईला झणझणीत आपले मासे बनवायला लावलेले आहे.
हा, त्याला किती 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 चांगले.
माशांचा कालवण. दुपार झालेली, आता दुपारच्या टायमाला तिला म्हटलं बनव. मग आता तुम्ही किचनकडे दुर्लक्ष करा, कारण हे आपल्या गावच्या ठिकाणी असंच किचन आहे, हा बाहेर आहे.
संगे कोणा संग जोडपा राहायचा, तुला संग आपण पैसा देतो, खाबुडा कसं देतील लक्ष.
आणि आपण आता मस्तपैकी मासे बनवणार आहे.
पण आता कोण एवढा इथे जोडपा राहील?
हो, बरं आहे, त्यात कोण.
आपल्याला माहीत जोडपा राहील कोण, ही परिस्थिती ह्या अशी आहे. जोडपावर राहील तर जोडपावालीच गेली भुसळून म्हणजे काय करायचं?
आ
जोडप्यावालीच गेली भुसळून म्हणजे काय करायचं? आजारी पडतील जात नाही भुसळून. ते मला माहित ना, तुझे तुझे जागेचे जमिनीचे कसं ना, घराचे कसं ना, जोडप्यावाली जाते भुसळून. मला कधी साधी जाते टाकली ते.
एवढा ताटू दे आता. हा, उकळू दे थोडा. उकळा मारू दे त्याला, कांदा शिजू दे त्याला, झाला खा तू.
हा रस्ता येणारा जाणारा तो चांगला नाही करत.
माशांचा रस्सा आणि मस्त की सुके मासे झालेले आहेत रेडी. आता आपण बसणार आहे जेवण्यासाठी.
पैसा काय काय दे पैसा, अरे पण आपल्याला जा.
तर जेवणाचा ताट घेऊन आलो मी बाहेर आणि मस्तपैकी बघा कसा झणझणीत झालेला आहे माशाचा कालवण आणि आपला भात. तर आता आपण जेवायला बसूया. ओहो, जेवणाची टेस्ट एक नंबर आहे. आणि त्यासोबत आपले मासे. तर चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.